श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामधला पहिलाच गुरुवार आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला एक नारळ इथे ठेवायचा आहे. तर खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा. प्रत्येक मराठी महिन्याचे वेगळे महत्त्व आहे आणि त्या त्या महिन्यात विविध व्रत वैकल्ये साजरे केले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना मार्गशीर्ष महिना. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने विशेष आहेत. त्या वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. जसा श्रावण महिना हा शिवशंकरांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा श्री हरिविष्णू व माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचे पूजेचे विशेष असे महत्त्व आहे. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. या दिवशी शक्य असेल तर पिवळे किंवा लाल वस्त्र परिधान करायचे आहे. आपली देवपूजा करायची आहे. आपल्या तुळशी मातेसमोर एक आपल्याला रांगोळी काढायची आहे, दिवा लावायचा आहे. तसेच आपण जी पूजा मांडतो तिथे देखील आपल्याला रांगोळी काढायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर आपण तांदूळ पसरायचे आहे, त्यावरती कळश ठेवावा, चौरंगासमोर रांगोळी काढायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या दारासमोर देखील तुळशी मातेसमोर एक रांगोळी काढायची आहे. तसेच त्या कळशामध्ये मग पाणी भरून घ्यायचं आहे. त्यावर आंब्याची पाने लावायची आहेत किंवा नागवेलीची पाने लावली तरी देखील चालेल. त्यावर नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाला देवी समजून तिला सजवायचं आहे. कळशामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, एक सुपारी टाकायची आहे, अक्षता टाकायची आहे, हळद कुंकू कळशामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर नारळ ठेवल्यानंतर त्या नारळाला लक्ष्मी स्वरूप समजून तिला आपल्याला सजवायचं आहे. म्हणजे तिला दागिने घालायचे आहेत, गजरा घालायचा आहे, देवीची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. हे सर्व आपण करून घ्यायचं आहे. पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य आणि कथा याचे वाचन करायचे आहे. देवीची आरती करायची आहे. गोड पदार्थाचे नैवेद्य दाखवायचे आहे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. तसेच ब्राह्मणाला देखील दान द्यावे. सुवासिनींना बोलून त्यांना हळदी कुंकू व एक एक वाण त्यांना द्यायचं आहे. तर अशा प्रकारे या महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. तर चारही गुरुवारी आपल्याला अशा प्रकारे पूजा मांडणी करायची आहे. चौथ्या गुरुवारी मात्र उद्यापन करायचं आहे. तर आता आपण पाहू की आपल्याला या दिवशी म्हणजे पहिल्याच गुरुवारी आपल्याला एक नारळ आणायचा आहे, म्हणजे तुम्ही बुधवारी नारळ आणून ठेवायचा आहे. एकाक्षी नारळ हा आपल्याला आणायचा आहे, कारण आपण पाहतो आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान मिळण्यासाठी आपण खूप सारे उपाय करत असतो, परंतु हा एक शेवटचा उपाय म्हणून तुम्ही अवश्य करून बघा. खूप प्रभावी आणि खूप चमत्कारी असा हा उपाय आहे. तर आपण कित्येक वेळा पाहत असतो की आपल्या घरामध्ये समृद्धी नाही, धन टिकत नाही, समाधान नाही, शांती नाही, घरात आनंद नाही, घरात सतत कटकटी होत असतात, भांडणं होत असतात. आपला बिझनेस आहे, व्यवसाय आहे, तर तो देखील व्यवस्थित चालत नाही. त्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान मिळण्यासाठी आपण खूप सारे कष्ट, मेहनत करत असतो आणि खूप सारी सेवा देखील करत असतो, पण तरीही काही कारणाने आपल्या घरामध्ये सुख येत नाही, समृद्धी येत नाही, धन आपल्याकडे टिकत नाही. म्हणजे आपल्याकडे जी प्राप्त लक्ष्मी आहे तर ती आपल्याकडे स्थिर राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आपल्याकडे जी प्राप्त लक्ष्मी आहे तिला स्थिर ठेवण्यासाठी हा उपाय आपल्याला प्रभावी आणि चमत्कारिक उपाय आहे. फक्त तुम्ही करून बघा. कारण हा जो नारळ आहे म्हणजे आपल्याला बुधवारी हा एकाक्षी नारळ आणायचा आहे, कारण पूजेमध्ये नारळाला विशेष असे महत्त्व आहे. कोणतीही पूजा आपण नारळाशिवाय पूर्ण होत नाही. एकाक्षी नारळ ही त्यामधील एक आहे. एक नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, कारण ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असते तिथे देवी लक्ष्मी स्वतः निवास करते, अर्थात धन आणि सुख संपत्तीची कमतरता राहत नाही. असे मानले जाते की ज्या घरात एकाक्षी नारळाची पूजा केली जाते आणि मंत्राने सिद्ध केले जाते त्या घरात सुख राहते. एकाक्षी नारळाच्या शुभ प्रभावामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि संवाद कायम राहत असतो. तसेच आपल्या व्यवसायामध्ये जर आपल्याला नफा होत नसेल तर त्या ठिकाणी देखील एकाक्षी नारळ हा स्थापन करायचा आहे आणि त्याची रोज पूजा करणे, यामुळे दिवस रात्र व्यवसाय चौपट वाढ होते. करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी देखील हे खूप फायदेशीर आहे. म्हणजे तुमच्या ज्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, तर तेवढ्यावरती हा एकच उपाय आहे. तर हा एकाक्षी नारळ खूप महत्त्वाचा आहे. लक्ष्मी स्वरूप याला समजून याची आपण पूजा करायची आहे. तर बघा, हा नारळ आपण बुधवारी आणायचा आहे आणि आपल्याला पहिल्याच गुरुवारी याची विधिवत पूजा करायची आहे. तर बघा, आपण जेव्हा महालक्ष्मीची पूजा मांडणी करतो, तुम्ही सकाळी करत असाल माता लक्ष्मीची पूजा मांडणी, तर तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा जर संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. शक्यतो काही महिला तिन्ही सांजेच्या वेळेस करत असतात, तर तिन्ही सांजेच्या वेळेस केलेले उपाय देखील फायद्याचे असतात, कारण त्यावेळेस माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. तर 6:30 ते 7च्या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यापूर्वी आपली तुळशी माता आहे, तर तुळशी मातेसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे देखील आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप करायचा आहे. त्याच्यानंतर आपली पूजा मांडणी वगैरे केलेली असेल तर तिथे आपण एक आसन टाकायचं आहे आणि तिथे बसायचं आहे. त्याच्यानंतर बघा, आपण जो नारळ आणलेला आहे तर तो अगोदर स्वच्छ आपण धुवून घ्यायचा आहे.
तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलने तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि मग एका प्लेटमध्ये तो नारळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हा नारळ आहे तर आपल्याला काय करायचं आहे की थोडं कुंकू मिक्स करायचं आहे. एक वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडं कुंकू मिक्स करायचं आहे आणि त्या नारळावरती आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक लाल धागा घ्यायचा आहे, म्हणजे त्याला कलावा म्हणतात. तर तो लाल धागा तुम्हाला जेव्हा तुम्ही नारळ आणाल त्यावेळेस तुम्हाला तो कलावा आणायचा आहे. नंतर तुम्हाला तो धागा आहे तर तो नारळाला तुम्हाला 7 वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. परंतु जेव्हा तुम्ही एक वेळा नारळाला धागा गुंडाळा त्यावेळेस तुम्हाला श्रीम असं म्हणायचं आहे आणि धागा नारळाला गुंडाळायचा आहे, म्हणजे तुम्हाला 7 वेळा असं करायचं आहे आणि श्रीम देखील बोलूनच तुम्हाला धागा नारळाला गुंडाळायचा आहे. 7 वेळा तुम्हाला तो धागा नारळाला गुंडाळायचा आहे. त्याच्यानंतर नारळाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचे आहेत, पांढरी फुलं असेल तर ती नारळावरती आपल्याला ठेवायची आहेत आणि मग तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र खूप असा प्रभावी आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करत असतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी हा उपाय आपण करत असतो. घरामध्ये जी काही प्राप्त लक्ष्मी आहे तर तिला स्थिर ठेवण्यासाठी आपण हा उपाय करत असतो. मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम इम महालक्ष्मी स्वरूपाय एकाक्षी नारी केलाय नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम श्रीम ह्रीम क्लीम इम महालक्ष्मी स्वरूपाय एकाक्षी नारिकेलाय नमः. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. म्हणजे तुम्ही 108 वेळा हा मंत्र जाप करायचा आहे. म्हणजे एक माळ तुम्हाला हा मंत्र जाप करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळा 21 वेळा देखील म्हणू शकता. कारण हा जो नारळ आहे तर याला आपल्याला अभिमंत्रित करायचे आहे. कारण जेवढी सेवा आपण या नारळावरती करू तेवढंच लाभ आपल्याला दुप्पट मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा मंत्र जाप करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. आणि हा जो नारळ आहे तर तो आपण महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तसाच तिथे ठेवायचा आहे. त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत आणि आपली मनोकामना इच्छा आहे तर ती आपल्याला मनापासून बोलायची आहे. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी तुम्हाला म्हणायचं आहे, तुमच्या घराच्या प्रगतीसाठी, मुलांच्या भविष्यासाठी, मुलांना चांगला जॉब मिळण्यासाठी, तसेच मिस्टरांचा तुमचा व्यवसाय असेल तर तो चांगला चालण्यासाठी तुम्हाला हे मनापासून बोलायचं आहे. श्री हरिविष्णू व माता लक्ष्मीला तुम्हाला मनापासून आणि कळकळून तुम्हाला विनंती करायची आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तर तो नारळ आपल्याला आपल्या महालक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तिथे रात्रभर तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा, सकाळी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपले नित्यकर्म आटपून घ्यायचे आहेत आणि आपण जी पूजा मांडणी केलेली आहे तर तिथे प्रथम एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि श्री हरिविष्णू माता लक्ष्मीला आपली जी मनोकामना इच्छा आहे ती बोलायची आहे. आणि त्याच्यानंतर एक लाल कापड घ्यायचा आहे आणि त्या लाल कापडामध्ये हा जो नारळ आहे तर तो नारळ ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपण 1 रुपयाचा एक शिक्का ठेवायचा आहे, एक सफेद फूल ठेवायचं आहे आणि त्याची पोटली बनवायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती आपण आपला जिथे धन ठेवतो म्हणजे पैसा आपण ठेवत असतो त्या लॉकरमध्येच आपण हा नारळ ठेवायचा आहे. कारण हा जो नारळ आहे तर तो धनाला आकर्षित करण्याचं काम हा नारळ करत असतो, कारण तो माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि म्हणून आपण हा नारळ आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल तरी देखील तुम्ही हा नारळ अशाच प्रकारे तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जिथे गल्ला आहे तर त्या ठिकाणी तुम्ही हा नारळ व्यवस्थित ठेवू शकता. त्यामुळे तुमचा व्यवसाय देखील चांगल्या पद्धतीने व्यवसाय तुमचा चालू राहील, तुम्हाला जास्तीत जास्त फायदा हा व्यवसायामध्ये होईल. तर खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. तर अवश्य तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हा उपाय अवश्य करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा लाभ हा मिळणार आहे.